मंगळवारी सर्वत्र बाप्पांना निरोप देण्याकरिता विसर्जन सोहळ्याला सुरुवात झाली आहे. मात्र अचलपूर शहरात याच विसर्जन सोहळ्यादरम्यान गालबोट लागल्याचे दिसून आले. मंगळवारी रात्री अचलपूर शहरात दोन गटात चांगलाच वाद निर्माण झाला. मात्र वेळेत अचलपूर पोलिसांनी धाव घेऊन घडणारा मोठा अनर्थ पोलिसांनी टाळला. नागरिकांनी कोणत्याही अफवेवर विश्वास करू नये असे आवाहन ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी नागरिकांना केले आहे.
अनंत चतुर्दशीच्या रात्री अचलपूरच्या गांधी पुलावर गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक असामाजिक तत्वांनी गोटमार केल्याची घटना घडली आहे. मिरवणुकीत गणेश भक्त तल्लीन असताना सुमारे 50 ते 60 युवकांनी अचानक हल्ला केला. या हल्ल्यात काही गणेश भक्त तसेच काही पोलीस कर्मचारी जखमी झालेत. पोलीस या असामाजिक तत्वांचा शोध घेत असताना ते फरार झालेत. घटनेच्या पार्श्वभूमीवर अचलपूर व परतवाडा परिसरात मागील 2 दिवसांपासून पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला आहे. प्राथमिक माहितीनुसार ईद ए मिलाद उन्नबीचा बोर्ड फाडल्यामुळे हा वाद उफाळल्याची शक्यता आहे. सरमासपुरा पोलीस ठाण्याचे ठाणेदार गोपाल चावडीकर या घटनेचा तपास करीत आहेत. घटनेनंतर अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे आणि अचलपूर शहरात पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त तैनात केलाय. यामुळे शहरात पोलीस छावणीचे स्वरूप निर्माण झाले होते. परतवाडा पोलीस ठाण्याचे ठाणेदार संदीप चव्हाण यांनी 11 वाजल्यानंतर सर्व गणेश मंडळांना शांततापूर्ण विसर्जनासाठी जामा मस्जिद मार्गे पाठवलेत. या घटनेनंतर गणेश भक्तांचा जमाव पोलीस ठाण्यात जमला होता आणि त्यांनी गोटमार करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. पोलीस सूत्रानुसार गोटमार करणारे युवक जगदंबा महाविद्यालयाच्या पाठीमागे जमले होते आणि त्यांनी 4 ते 5 गणेश भक्तांवर हल्ला चढविला. या घटनेनंतर रात्री 11 वाजल्यापासून अचलपूर परिसरात कलम 144 लागू करण्यात आली आहे.
अचलपूर शहर के सरमसपुरा पुलिस स्टेशन में कल रात को 10:30 बजे एक 17 साल का युवक वो अपने घर वापस जा रहा था, तो उसको कुछ 10 लोगों ने अड़ा के उनके संबंधित धर्म के एक पोस्टर को फाड़ा है, ऐसा एलिगेशन करते हुए उसको उन्होंने पकड़ के मारा। एंड वहाँ पे जो पास में पुलिस उपस्थित थी तो वो बीच में उनको रुकाने के लिए गई, तो उसी में फिर बाचा-बाची हुई दोनों गटों के बीच में। एंड उस पे से फिर थोड़ी देर बाद वहीं पे दगड़ फेंक वगैरह हुआ था।
अपने खासदार साहब बोंडे साहब मुझसे मिलने आए उनके शिष्टमंडल को लेके। उन्होंने भी यही वक्तव्य किया है कि जो हुआ है घटना वो काफ़ी गंभीर है एंड कायदा और सुव्यवस्था को लेके ऐसा होना बिल्कुल भी ठीक नहीं है। एंड वो भी जब गणपति का सनोत्सव वगैरह चल रहा है तो ऐसा कुछ घटना होना ये ठीक नहीं करके उनका कहना था। एंड हमारी तरफ से, पुलिस प्रशासन की तरफ से जो घटना हुई है उसमें हमने क्या किया है इसका भी विस्तार में जो है साहब को समझाया गया है मेरी तरफ से। पुलिस ने इस घटने को लेके 2 FIR already register किए हैं। कल रात को जो एरिया है उससे जुड़े हुए सारों में कॉर्डन एंड सर्च कॉपरेशन किया गया। जो भी आरोपी के घर करके हमको लग रहे थे वहाँ पे चेकिंग वगैरह किया है। एंड उसके अलावा जो आरोपी है उसका भी शोध शुरू है। इसके अलावा बाकी इतर ज़िले से एडिशनल फोर्स जो है मैंने मोबिलाइज़ किया है, जो अभी अचलपुर टाउन में ही स्टेशनड है। एंड आज शाम में अचलपुर, सरमसपुरा और बाकी ज़िले के इतर ठिकानी काफ़ी जगह पे गणपति के विसर्जन वगैरह है, तो इसके लिए भी जो है सिक्योरिटी वाइज फोर्स वगैरह बीफ अप किया गया है, मैंने आढावा लिया है। अभी के लिए पुलिस अपनी तरफ से पूरी तैयार है आज के जो विसर्जन है उसको शांतता से निकालने के लिए। इसके अलावा भी आरोपी जो कल की घटना से रिलेटेड हैं उन आरोपियों को शोध करने के लिए ऑलरेडी 3 टीम रवाना हो चुकी है।
संपूर्ण भारतामध्ये अनंत चतुर्दशीचं गणपती विसर्जन मोठ्या उत्साहात सुरू आहे. परतवाडा शहरामधलं आज महत्त्वाच्या 3 गणपतीचं विसर्जन या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. गणपती विसर्जनाच्या मार्गाला लागलेले आहेत. अतिशय भाविकांनी शांततेत उत्साहात हा गणेशोत्सव, या गणेशोत्सवाचं विसर्जन शांततेत साजरं केलेलं आहे आणि पोलिसांनी त्यांना वेळोवेळी दिलेल्या सूचनांचं त्यांनी पालन केलेलं आहे. त्यामुळे मी सर्व गणेश भक्तांचा आभार मानतो. धन्यवाद.
एकूणच साहेब, एकीकडे ईद मिलाद उन्नबी होतं आणि दुसऱ्याकडे गणपती बाप्पा विसर्जन होतं. एखादं लोट पोलीस कर्मचाऱ्यांवर, पोलीस जवानांवर अधिकार आला असणार.
निश्चितच दोन्ही मोठे सण पाठोपाठ आल्यामुळं पोलिसांवर नियोजनाचा आणि एकंदरीत कामाचा हा ताण होताच, परंतु या शहराची पार्श्वभूमी आहे. हिंदू आणि मुस्लिम हे दोन्ही समाज या ठिकाणी फार गुण्या गोविंदांना या ठिकाणी राहतात. आपण बघतो काही क्वचित घटना जर सोडल्या तर अतिशय गुण्या गोविंदांनी राहतात. त्याच्यामुळं असा कुठलाही धार्मिक त्याच्यामध्ये कॉर्नर नव्हता. फक्त बंदोबस्त कामास्थान या दोन्ही उत्सवामध्ये नवयुवक हे तरुण थोडं जोशमध्ये असतात उत्सव साजरा करण्याच्या, त्यांनाच तेवढं आवरणं हे आमच्या पुढं आव्हान होतं. आणि मला अभिमान आहे की दोन्ही समाजाच्या तरुणांनी पोलिसांना सहकार्य करून आपले दोन्ही उत्सव अतिशय शांततेत पार केले. सर्व गणेश मंडळांनी काटेकोर पालन केलेलं आहे. आता एवढा मोठा उत्सव म्हणल्यावर 19-20 चालतं, त्यामुळे मोठ्या मनाने त्यांनी आम्हाला माफ करून घेतलं आहे. आम्ही त्यांना काही चुका त्यांच्या पदरात घेतलेल्या आहेत. असंच हे पुढं चालत राहणार आहे. अनादी काळापासून असं चालत आलेलं आहे. परंतु निश्चितच वाखाणण्याजोगे हे दोन्ही उत्सव आम्ही शहरामध्ये शांततेत पार केले आहे.
भाजपा जिल्हाध्यक्ष आणि राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांची भेट घेऊन परिस्थितीचा आढावा घेणार आहेत.